होळीच्या दिवशी तुम्ही जर हे 7 उपाय केलेत ना, तर त्याचा परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यात लगेच दिसून येईल. पण कोणते आहेत ते उपाय, चला तर जाणून घेण्या अगोदर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. होळीला नेमके काय करायचे? पहिला उपाय आहे, घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचे तूप, 11 लवंग, 7 बतासे, 5 विड्याची पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करावी. दुसरा उपाय आहे, 11 प्रदक्षिणा माराव्यात, नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप वाहावे, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते, कष्ट दूर होतात. तिसरा उपाय आहे, होळीच्या दिवशी काळ्या कपड्यावर मूठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावे व रात्री होळीत प्रवाहित करावे, त्रास निघून जातात. चौथा उपाय आहे, 7 गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित पूर्ण होऊ देत, असे म्हणत होळीत टाकावे. पाचवा उपाय आहे, होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात व जवळ ठेवावी, त्यामुळे भूत प्रेत नजर दोष. सहावा उपाय आहे, होळीच्या दिवसांपासून रोज 40 दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज 3 पाठ करावेत, मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. सातवा उपाय आहे, होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला 21 गोमती चक्र वाहावेत, व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होत राहते. नवग्रह दोष जाण्यासाठी काय उपाय करावे? तर होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावा, बेगरीबास पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा, सर्व देवांची पूजा करावी, यामुळे बाधा निवारण होते. राहूचा दोष असेल तर काय करायला हवे? तर एक नारळाचा गोळा घेऊन त्यात गोड तेल भरून थोडा गूळ टाकावा व त्यात नारळ अंगावरून 7 वेळा उतरवून होळीत टाकावे. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास दोष निघून जातो व सर्व अडलेली कामेही पूर्ण व्हायला चालू होतात. जर नेहमी धनहानी होत असेल किंवा पैसा टिकत नसेल तर काय उपाय करायला हवे? तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यामध्ये 11 काळे उडीद टाका. यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ही क्रिया श्रद्धेने करा.
दुर्घटना संकटे फार येत असतील तर काय उपाय करायला हवे? तर होळीच्या दिवशी 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा माराव्यात व यानंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात. विवाह होत नसेल तर काय करायला हवे? तर लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी 2 विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावे, प्रार्थना करावी व यानंतर होळीचे दर्शन घ्यावे व हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनालाही करावी. ते रोज रंगपंचमीपर्यंत करावी. विवाह योग लवकर जुळण्यास मदत होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.